नियोजन मंडळाची मीटिंग साथ अगुधर मी सात दिवस अगोदर मी पालकमंत्री झालो त्यानंतर लगेच निर्णय घेतला सात दिवसाच्या नोटिसात सर्व सन्माननीय आमदार असतील सन्माननीय खासदार आहे किंवा सदस्य आहे यांना मी बुकलेट पाठवला बुकलेटप्रमाणे आज आमची चर्चा झाली मागील प्रोसिडिंग वाचून कायम करताना ज्या थोड्या फोऱ्या सूचना होत्या त्याही सर्व आमदार महोदयांच्या घेतल्या आणि आजच्या जिल्हा नियोजन मंडळामध्ये जे जे आपले मंजूर नियत्व पाचशे साठ कोटी इतकं आहे प्रशासकीय मान्यता सहाशे पंचावन्न कोटी रुपये अशा पद्धतीने अनुसूचित जाती जमातीच्या एकशे तीन कोटी त्यांनाही आणि विशेषतः आदिवासी जे बोल एरिया आहे तो आपल्याकडे जो आहे ते नऊ कोटी रुपये बाकीच्या जे काही वार्षिक नियोजनामध्ये विशेषतः जे प्रशासकीय कामासाठी आणि प्रशासनाला ते श पोलीस स्टेशन असेल दवाखाने असतील हॉस्पिटल असल शिक्षण असेल पाण्याचा शेतकऱ्यांना ज्याच्यामुळे फायदा होईल असे पाठवधाऱ्याचे जे प्रस्ताव होते त्याच्याबद्दलही सविस्तर चर्चे चर्चा झाली आणि पाणी अडवल्यानंतर त्याचे परिणाम किती हेक्टरपर्यंत शेतकरी बांधवाला मिळेल काही आपल्याकडं पूर्वतत्वन विभागाच्या काही गेट्स आहेत काही ग अजिंठा लेणी आहे त्यानंतर आपल्याकडे वेरूळ आहे अशा पद्धतीने जे जे आपले काही धार्मिक स्थळं जे मुर्डेश्वर सिल्लोडला आहे जे सातारा परिसर आहे आपला संभाजीनगर जिल्ह्यामधला त्या ठिकाणी त्या काळातला हेमाडपंथी जे मंदिरं आहेत त्यांच्याबद्दल खंडोबा महाराजाचा एक मंदिर आहे अशा अनेक गोष्टीची चर्चा झाली त्या चर्चेमध्ये जिल्हा नियोजन मंडळाच्या मिटिंगमध्ये सर्वांचा समाधान झाल्यानंतर ही मिटिंग संपली पत्रकार बांधवांना भेटण्यासाठी थोडा वेळ झाला त्याबद्दल मी त्यांचीही क्षमा मागल बैठक होती नाही आता कल्याण काळे कोणत्या पक्षामध्ये तुम्हीच त्यांचा अंदाज लावा असं ते नाही खासदार आहे तुम्ही ऐका ना तुम्ही ऐका तर घरी कल्याण काळे साहेब खासदार साहेब होते उदयसिंगजी राजपूत साहेब बी आमदार आहेत मला वाटतं का याला विरोधी पक्ष नेते नाहीये त्यांचा काहीतरी नियोजित कार्यक्रम असल्याकारणाने ते येऊ शकले नाही आणि काही धार्मिक कार्यक्रमासाठी आपले जुने पालकमंत्री मोदेही गेलेले आहे खासदार मोदे याच्यासाठी पण सर्व संमतीने सर्व मी असल अतुलजी सावेसाहेब असतील आमचे प्रशांतजी बम असतील किंवा बोरनारे सर प्रदीपजी जयस्वाल सर्व आपले जितके आमदार महोदय त्या ठिकाणी मी बोललो तुम्हाला पहिले का विरोधी पक्षाच्याबद्दल तुम्ही जे मुद्दा सांगितला ते बी राहिलेला नाही का नाही मला वाटतंय विरो एक मिनिट एक मिनिट तर मला वाटतं विरोधी पक्षाचाही मी सन्मान करणारा कार्यकर्ता आहे मी काही फार मोठी नेतेगिरी कधीही माझ्या आयुष्यामध्ये माझे मुख्यमंत्री महोदय ज्या वेळेस काल लेट झाले त्यांनी साठ हजार महिलाच्या समोर नतमस्तक होऊन झुकणारे पहिले मुख्यमंत्री मी पाहिले मी तर साधा कार्यकर्ता आहे परंतु अशा परिस्थितीमध्ये विरोधक बी आहे विरोधकाचाही सन्मान करणं आपलाही सर्व नियोजन जिल्ह्याचा व्हायला पाहिजे दिवस कमी आहे म्हणून आम्ही सर्व यंत्रणाला आदेश दिले का सर्वांनी रात्रंदिवस एक करून या आठवड्याभराच्या आत सर्व ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल देण्याचं काम जिल्हाधिकारी करतील परंतु त्याचा टी एस घेणं तो प्रस्ताव तयार करणं यासाठी त्यांनी विशेष प्रयत्न करावे असे आदेश आजच्या या मीटिंगमध्ये देण्यात आले आणि त्याचा फायदा मला वाटतं तात्काळ होईल त्याचं काय कारण आहे आणि संजय शिरसाट असं का म्हणतात काल जे काळे झेंडे दाखवले ते मुख्यमंत्र्यांना नव्हते ते सत्कारांना होते मी आता संजय शिरसाट काय बोलले मला त्यांच्याबद्दल फार मोठी टीका टिप्पणी करायची गरज नाही आहे राहिला प्रश्न मला कोणी विरोध भी केला तर मी पहिलेही बोला की विरोधी पक्ष के आदमी जिंदा रहने की दुआ करने वाला पुढारी पुढारीये वो जिंदा रहेंगे वो मुझे विरोध करेंगे तो मुझे भी समज में आएगा की मेरा क्या गलती हो रही है आणि विरोधाला फक्त विरोध करणं इतकंच असलं तर ज्या ज्या वेळेस विधानसभेच्या निवडणुका येतात त्या त्या वेळेस असे वातावरण सर्वाला मला असो का संजय शिरसाट साहेबांना असो सर्वाला होतील एक लक्षात घ्या का आता जालन्याचे खासदार हे जे आहे ते सन्माननीय डॉक्टर कल्याणरावजी काळे त्यांना बोलणं बोलणं काम माझं नाही आहे जिल्हाधिकाऱ्याचं काम आहे ते त्यांना बोलवायचं आणि ते माझे मित्र आहे माझ्यामध्ये आणि त्या रावसाहेब दानवे साहेबांमध्ये काहीच वाद नाही करार वाढला नाही आपला करार परमनंट तो एकनाथ शिंदे साहेबासोबत आहे तो कधीही ज्या वेळेस ते त्यापर्यंत कोणी काळ्या दगडावरची पांढरी रेश का प्रसंगी करार हा शिंदेसाहेब माझे नेते आहात ते सर्वांचे इतका ज्या पद्धतीने मी काल पाहिलं का सात तास लेट झाल्यानंतरही तुम्ही पाहिलं का एकही बहीण उठली नाही अशी लोकप्रिय निर्णय घेणारे मुख्यमंत्री माझे नेते आहेत म्हणून बाकीच्या सर्व गोष्टी तुम्ही बाजूला करून काही नवीन विषयाला राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना निमंत्रण दिलं नाही विशेष म्हणजे तुमचे मित्र रावसाहेब दानवे यांनाही तुम्ही निमंत्रण दिलं नाही असं त्यांचं म्हणणं आहे कधी कालच्या कार्यक्रमाला कालच्या कार्यक्रमाचा नाही आता कालच्या कार्यक्रमाचा मुख्यमंत्री महोदय आले तर सर्व नेते यायला पाहिजे सर्व नेत्यांचा मी स्वागत करतोय काही काही हे जे कालचा कार्यक्रम जो तो होता तो शासकीय कार्यक्रम होता कारण की शासनाच्या मुख्यमंत्री महोदयांची लाडली बहीण ह्या योजनेचा शुभारंभ करण्यासाठी सिल्लोडला आले आणि लाखोच्या संख्येने सात किलोमीटर फक्त जे लाडके भाऊ होते त्यांना तिथे बसायला जागा नव्हती त्याच्यापुढं परिस्थिती तुम्ही स्वतः पाहिली मी काही बोलावं तुम्हाला तशी नाही पण मी माझ्या आयुष्यामधला अभूतपूर्व असा एक कार्यक्रम

आता मी कोणाला मला मा, वाटतं त्यांना त्यांना ज्यांनी हरवलं ते बी मराठाच आहे आता नाही तुम्ही त्यांना विचारून घ्या बाकीचं मला काही माहीत नाही मराठा समाजाचा मराठा समाजाचा मी सन्मान करणारा कार्यकर्ता आहे या जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर मी तीस दिवस तुम्हाला माहीत नसेल की तुमच्या कॅमेरेमध्ये त्यावेळीची असं आठवण तर तीही दाखवा का मराठा समाजासाठी पहिला मी आमदार आहे का या ठिकाणी तीस दिवस उपोषणाला बसलो होतो हरिभाऊ बागडे त्यावेळेस महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष होते मुख्यमंत्री देवेंद्रजी होते त्यांनी मला लेखी पत्र आम्ही उपोषण सोडलं मग इतका केल्यानंतर काही लोकांचा समाधान होत तर त्याला नाही इलाज काल तुम्ही एक घोषणा केली की लाडकी बहिणीच्या खात्यामध्ये तुम्ही शंभर रुपये टाकणार आहात शिल्लोडची एकंदरीत जर आपण महिलांची संख्या पाहिली तर मतदारांची संख्या साधारणपणे साडेतीन लाख आहे म्हणजे सगळ्या साधारणपणे महिला तर साधारण पासष्टच्या पुढच्या जर आपण मायनस केल्या तर समजा के ला एक लाख महिलांना तुम्ही मदत करणार शंभर रुपये म्हटलं तर एक लाख महिला एक, एक कोटी, कोटी, कोटी व्हाईट मनी तुम्हाला जमा लागणार याबद्दल मी एखादी माझी प्रॉपर्टी विकून ते यासाठी बोलू लागलो तुम्ही ऐका ना तुम्ही ऐका ना मी यासाठी बोलू लागलो का त्याच्यामध्ये जे नियम असे आहेत की झिरो बॅलन्स मध्ये आपण खाते उघडण्याचं सांगितलं आणि झिरो बॅलन्स ज्याच्यामध्ये असला त्या बहिणीच्या अकाउंटवर शासनाचे तीन तीन हजार रुपये जाणार नाही शासनाचे तर त्यांच्याकडं ज्याच्याकडे शंभर रुपये नाही आहे ज्याच्याकडे शंभर रुपये अकाउंटमध्ये आहे त्याला वेल अँड गुड त्याला द्यायची गरज नाही पण ज्यांना झिरो बॅलन्समध्ये आपण अकाऊंट उघडले त्यांच्यासाठी माझ्या मतदारसंघामधल्या एखाद्या बहिणीकडं शंभर रुपये बी नसेल तर मी बी त्यांचा भाऊ आणि मुख्यमंत्री मोदयांनी सांगितल्याप्रमाणे सर्व सामान्य माणसाच्या गरीबांच्या त्या बहिणीपर्यंत मुख्यमंत्री आहे मोदयाची लाडली बहीण आहे तर त्या बहिणीची थोडा खारीचा वाटा मी सेवा केली तर मी निश्चित तुम्हाला त्यामधला एक नंबरचा व्यवहाराचा प्रमाणपत्र ही दुसऱ्या पत्रकार परिषदेमध्ये देईल सत्तर साहेब साहेब महिन्यामध्ये सहाशे साठ एक महिन्यात सहाशे साठ कोटी रुपये कसे खर्च करणार एक दीड महिन्यामध्ये मी पूर्ण ब्राह्मण समाजाच्या बहिणींना बांधवांना भेटल्याशिवाय जाणार नाही अरे तुम्ही एक लक्षात घ्या आज आपल्याकडे लक्षात घ्या आमच्याकडून ऍडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हल द्यायचं आहे संबंधित ज्या काही खात्याचे प्रमुख आहे त्यांना एकदा मंजुरी मिळाली तर ते त्या पद्धतीने खर्च करतात जिल्हा परिषदेला दोन वर्षापर्यंत ते पैसे खर्च करता येतं स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आणि बाकीचे जे आहे हॉस्पिटल आहे आपला घाटी हॉस्पिटल आहे तिथे औषध खरेदी करायचं असेल त्या ठिकाणी मशिनरी द्यायचं असेल आम्ही पहिलेच बोललो मी का माझ्या या वेळेस मी पहिलं प्राधान्य जे शिक्षण आणि आरोग्य याला मोठ्या प्रमाणावर देता येईल आणि बाकीच्या बी ज्या योजना आहे त्या योजनेची आता आपल्याला किती दिवस मिळाले मला तुम्हाला गॅरंटीने सांगतो का शंभर टक्के हा निधी खर्च करण्यासाठी ज्या ॲडमिनिस्ट्रेटिव्ह अप्रुव्हलची किंवा मंजुरीची गरज आहे ते तात्काळ या पंधरा दिवसाच्या आत केला जाईल